गाई, बैल, म्हशी, शेळी, मेंढी, बकऱ्या, कुत्रे अशा 1000 पाळीव प्राण्यांवर विनामूल्य रोगनिदान, शल्यक्रिया आणि औषधोपचार शिबिराचे भव्य आयोजन येथील गोकुलधाम गोरक्षण संस्थेत करण्यात आले आहे. मुंबईच्या आदिजीन युवक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आजवर देशाच्या विविध राज्यात या स्वरूपाच्या 21 पशुशल्य चिकित्सा शिबिरांचे यशस्वी आयोजन केले गेले. त्यांच्या सहकार्याने आयोजिलेले 22वे शिबिर 19 डिसेंबर 2021 रोजी अमरावतीच्या कठोरा चांदूर बाजार मार्गावर नावरूपाला आलेल्या गोकुलम गोरक्षण संस्थेत होऊ घातले आहे. विदर्भात प्रथमच एवढ्या भव्य स्तरावर पाळीव प्राणी आणि गोधनावर विनामूल्य उपचार करणारे शिबिर आयोजिले जात आहे. पाळीव प्राण्यांवर तसेच गोधनावर उपचार करण्यासाठी देशातून राजकोट, आनंद, भावनगर, अकोला, नागपूर, अमरावती अशा विविध स्थानातून 225 डॉक्टर शिबिरात आपली सेवा देणार आहेत. या क्षेत्रातील तज्ज्ञ आणि निष्णात सर्जन यांचाही त्यात समावेश आहे. गोसेवेच्या क्षेत्रात समर्पणाच्या भावनेने कार्यरत दानदाते, सामाजिक कार्यकर्ते आणि मान्यवर मंडळी देखील मोठ्या संख्येत उपस्थित राहणार आहे. या शिबिरात अमरावती जिल्ह्यातील व बाहेरूनही येणाऱ्या सुमारे 1000 प्राण्यांवर लसीकरण, शस्त्रक्रिया, निदान आणि औषधोपचार केला जाणार आहे. शिबिराच्या प्रसंगी सोबत येणाऱ्या पशुपालकांच्या जेवणाची व्यवस्था गोकुलमच्या वतीने करण्यात आली आहे. शिबिरात येणाऱ्या गरजू पशुपालकाला ब्लँकेट भेट दिले जाईल. पशुसाठी आवश्यक असलेले मिनरल मिक्सचर व औषधे देखील दिली जाणार आहे. आसपासच्या सर्व पशुपालकांनी विदर्भात प्रथमच होणाऱ्या या ऐतिहासिक शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन गोकुलमचे डॉक्टर हेमंत व डॉक्टर करुणा मुरके, विनय बोथरा, जसवंतराज लुनिया, डॉक्टर वेदांत व डॉक्टर भक्ती मुरके यांनी केले आहे.
गांधी युवक चैरिटेबल ट्रस्ट से, मुंबई से। ये 19 दिसंबर रविवार को अमरावती के अंदर श्री गोकुलम गौरक्षण संस्था के साथ में हम लोग एक निःशुल्क पशु कैंप करने जा रहे हैं, जिसके अंदर छोटे बड़े सभी जानवरों के लिए ट्रीटमेंट फ्री में रहेगा, उसका वैक्सीनेशन होगा, उसकी सर्जरी होगी यहाँ पे। तो एज ए मीडिया के माध्यम से हम लोग अमरावती के आसपास के गांव वाले और पशुपालक से एक अपील करना चाहते हैं कि ये कैंप का हो सके उतना ज़्यादा से ज़्यादा फ़ायदा उठाइए। और ये कैंप के अंदर 2-3 खास विशेषता है कि जैसे कई पशुओं को तकलीफ होती है चलने में पैर में, तो उसका आर्टिफिशियल लेग यानी कृत्रिम पग लगाने के बाद वो अपने पैरों, चार पैरों के ऊपर खड़े हो सकते हैं। साथ में जो पशुपालक आ रहे हैं उनको प्रोत्साहन के रूप में इनाम और सब दे रहे हैं उन लोगों को। और ये ट्रीटमेंट जितना हो सके ज़्यादा से ज़्यादा लोग इसका फ़ायदा उठाए, ऐसी एक नम्र अर्ज है सबके साथ में। Thank you very much, thank you.
Vidarbha news bureau, Amravati.